दादा, माझा प्रश्न होता, या चाळीसगाव तालुक्यातून पाच हजार धनगर मॅडमांच्या हद्दीत वनचराईसाठी जातात.
सांग, हळू सांग, प्रेमात सांग. प्रेमाने कुठलंही काम होतं, आवाजामध्येही नम्रता असली पाहिजे.
बर, ते आता नवीन नवीन आहे त्याच्यामुळे थोडं.
सांग. हा
वनचराईसाठी जातात तर मॅडमांनी रीत रीतसर जी पावती असेल ना ती घ्यायला पाहिजे आणि हॅरेसमेंट न करता पाच हजार जे मेंढपाळ त्यांच्या हद्दीत जातात वेगळ्या वेगळ्या वन परिक्षेत्रात, तर त्यांना मदत करावी एवढीच विनंती करतो आणि अपेक्षा करतो.
ठीक आहे मॅडम, मागे तुम्हाला मी फोन केला होता, तुम्ही त्या लोकांना काही त्रास देऊ नका, ते गरीब मेंढपाळ लोक आहे, सांभाळून घ्या.
हो सर.
काही वेळेस कायद्याचा अर्थ हा आपल्या सोयीने काढायचा असतो, खूपच कायद्याच्या कचाट्यात जास्त अडकवायचं नाही, ते मेंढपाळ लोकांना त्रास द्यायचा नाही, ते काही फार काही नुकसान आपलं करत नाही.
सर
असंही ते वन जंगल जमिनीवर हा मेंढपाळांचाच अधिकार आहे आणि ते त्यांचा त्यांना बेनिफिट एन्जॉय करू द्या. ठीक आहे.
हॅलो.
फॉरेस्ट मधला अजून काही विषय कोणाचा?
Hello sir. Hello. Hello.
हा
हा, सुरेश पाटील बोलतोय, गाव शिंदे.
सुरेश भाऊ कुठे दिसत नाही?
तर हॅलो.
सुरेश भाऊला बघा रे, मला नका दाखव रे तुम्ही, सुरेश भाऊला दाखवा ना रे.
हा, मागे आहे सर.
हा सुरेश भाऊ, हा बोला.
सर, माझा माझा असा प्रश्न आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटला, छत्र छत्रपती शिवाजी महाराज ते संत तुकाराम महाराजापासून झाडावर अनन्य प्रेम झालेलं आहे, झाडं जगवा जगवण्यासाठी.
हम्म.
तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला माझं असं म्हणणं आहे का प्रत्येक गावातून लिंबाचे आणि बाबळीचे आणि अन्य इतर झाडं शेतकऱ्याच्या शेतातून अ, तोडल्या जातात, तर ते खाजगी व्यापारी हे घेऊन जातात, तर त्यांना तुम्ही परवानगी देतात का बिगर परवानगीचं कापल्या जातात ते झाडं? दुसरी गोष्ट, ग्रामपंचायत, दुसरा प्रश्न माझा, ग्रामपंचायत हद्दीतले असलेले झाडं ते गल्लीतले असतील किंवा गल्लीच्या रोडच्या कडाला असले तर सदरील अ, जे ज्यांची मालिकीचे घर असतात ते म्हणतात का हे आमचं झाड आहे, ते तोडलं जातं. पण अ, मतदाना पॉलिटिक्समुळे ग्रामपंचायतीचे सदस्य आणि सरपंच काही बोलत नाही आणि ते झाडं तोडल्या जातात. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला माझा असा प्रश्न आहे का झाडांचं जर वय झालेलं असेल तर तुम्ही त्याला परवानगी द्या, त्याचा पंचनामा करा, पण कवळे काचे झाडं तुम्ही तोडू नका, तर त्याच्यावर तुम्ही बंदी आणा. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये नैसर्गिक जंगल आणि कृत्रिम जंगल, कु- नैसर्गिक जंगलाची जास्त प्रमाणात माझ्या माझ्या मताने अ, वाढ झालेली आहे, तर त्यांना वाचवलं तर जास्तीत जास्त चांगलं. तर माझी एक कळकळीची विनंती आहे का तुम्ही याच्यावर ह्या प्रश्नाचं मला उत्तर द्या.
सर आपण जे शेतकऱ्यांना परमिशन देतो, शेताच्या बांधावरील जरी झाड असलं किंवा तुमच्या कॉलनीत घराशेजारी जरी झाड असलं, ते तोडायचं जरी असलं तुम्हाला, तर महाराष्ट्र वृक्ष तोड अधिनियम एकोणीसशे चौसष्टनुसार आपण कारवाई करत असतो आणि शेतकऱ्याचा रीतसर अर्ज आपल्याकडे आला त्यानुसार आपण पंचनामा करतो की ते झाड तोडण्याची गरज आहे किंवा कसं, आणि पंचनाम्यानंतरच आपण ते झाड तोडण्याची परवानगी देत असतो. पण बऱ्याचदा काही शेतकरी हे स्वतः अम, स्वतःच्या मालकीतलं झाड असल्याप्रमाणे ते तोडतात आणि व्यापाऱ्याला विकत असतात आणि अनेकदा सामायिक बांधावरील झाड असल्यामुळे वाद होतात आणि ते आमच्यापर्यंत पोहोचत असतात आणि त्यानंतर आम्ही त्यावर महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियमनुसार कारवाई करत असतो.
मॅडम बघा, ही कारवाई करताना हां
हॅलो हॅलो सर, एक मिनिट मॅडम. जसं पोलीस डिपार्टमेंट फायर ब्रिगेडला हेल्पलाईन नंबर आहे, तसा तुम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटचा हेल्पलाईन नंबर द्या.
एकोणावीस सत्तावीस एकोणावीस सव्वीस आमचा हेल्पलाईन नंबर आहे सर.
हां, म्हणजे आणि आमचा आमचा ज्यावेळेस फोन आला तर त्या
सत्तावीस का बासष्ट सव्वीस,
सव्वीस सव्वीस सर, एकोणावीस सव्वीस.
आमचा ज्यावेळेस फोन आला तो फोन तुम्ही सस्पेंड ठेवा आणि योग्य त्या अं, तोडीवाल्यांवर तुम्ही कार्यवाही करा.
हो.
ठीक आहे.